आजोबा, नाव काय आपलं?
कुबेर नारायण क्षीरसागर, तावशी.
गाव? वय सांगा मला.
वय पासष्ट.
बर, किती वेळा फसला तुम्ही?
चार वेळा.
आज आमच्या ट्रॅक्टर मालकावरती एवढी वाईट वेळ आली की यांच्या सासऱ्यानं आता इथे गव्हात ज्वारी ठिका आणून दिले बघा इथं.
काय तिथं पळून जाते ते गेले की अंगावर दुसरी माणसं दारू पिऊन पाठवते ती. पोलीस प्रशासन तिथला काय हे घेत दखल घेत नाही.
नावाचे व्यक्ती आहे त्यांना मारहाण आली तर अनेकांनी याबाबत अनेकांनी प्रश्न उपस्थित केला गेला आहे. मात्र तो प्रश्न काही दिवसातच तिथं स्थगित करण्यात आला आहे. पुढे या त्याच्याशी काही देणं घेणं कुणाला पडलं नाहीये, ना राज्य सरकारला पडलं नाहीये, ना पोलीस प्रशासनाला पडले नाहीये.
म्हणजे शेतकऱ्याच्या मागं कोणच वाली राहिला नाही आता सध्या तरी.
मग कुणाला या संदर्भात आता भेटलो का तुम्ही, कुठले आमदार खासदार या संदर्भात?
काय काय कोणाला कोण दखलच घेत नाही, तर कोणाला गेल्यावर तो आम्हाला विचारून केलं म्हणते ते.
बर,
हां,
आमची एवढी वे- बिकट परिस्थिती आली की आत्महत्या करण्याची वेळ येते, पण लहान लहान मुलं आहे ती त्यांच्याकडे बघून पुन्हा आम्ही थांबतोय.
ती निम्म्यातच ॲक्सिडेंट झाला एकलसपुरामध्ये. मग त्यांचा ॲक्सिडेंट झाला का त्यांना मारलं त्या मुकदमाने. ही पोलीस प्रशासनानं
काय म्हणता?
आमची एकच मागणी आहे, फक्त मुकदमाला धरून आणण्यात नुसतं का मजा नाही, त्या मुकदमाकडून पैसे वसूल केले पाहिजे.
हा,
आमच्या म्हणजे कोर्टा नोटऱ्या येत्या.
गेलतो का पोलीस स्टेशनला वगैरे इकडे तिकडे?
समधीकडे गेलो, पोलीस स्टेशनला गेलो, मुकदम पोलीस स्टेशनला धडगावला धरून नेला. पोलीस म्हणले सोड नाही तर तुला अटक करून आत घालतील. आलो भिवून पळून तिथनं.
म्हणजे चोर सोडून संन्यासाला फाशी आहे म्हणा की.
संन्यासाला फाशी.
पण सामान्य शेतकऱ्यांची ही अवस्था आहे. जर एखादा पुढारी जर बसला असता तर अनेकांनी फक्त प्रशासनाचे दहा वीस अधिकारी इथे येऊन गेले असते आणि विनंती केली असती. मात्र आतापर्यंत एकही प्रशासनाचे अधिकारी इथे आले नाहीयेत. का आले नाहीयेत, कशासाठी आले नाहीयेत हे मला देखील सांगण्याची गरज नाहीये.
दहा रुपये कपात कशासाठी आहेत? जी ऊसतोड कामगार जी ऊसतोडा येते त्यांच्या विम्यासाठी. बरं, तीच आम्हाला फसवते ती. मग जे आमच्या पाठीमागं कोण नाही, त्यांच्या पाठीमागं सर्वजण आहेत, ती फसवतात. मग हे दहा रुपये जे तुम्ही काढता टनामागं, किती तर लाख टन गाळप होतंय, किती तर कोट्याधी कोट्याने ते
त्यांनी पैसे तर आम्ही फायनान्स कर्जाचं घेतलेलं, ट्रॅक्टरचा हप्ता भरायचा, अधिक टोळीनं आम्हाला पंधरा लाख रुपयाला बुडवलं, ही भरपाई भरायची, अधिक कारखान्याचं पैसे भरायचं आणि ट्रॅक्टर कारखान्यानं ओढून नेऊन तीन वर्ष झालं आमचं न्यायालयात.
इकडं काय करा, आत्महत्या करण्याची वेळ आली म्हणून तर बसलो इथं.
काय करावं आता? आता काय करावं?
आता पर्याय नाही काय आता तर.
असे किती प्रकरण आहेत?
अडीचशे आहेत पंढरपूर तालुक्यातले, एक पंचवीस एक झाला असतील, एक पंचवीस एक अडीचशे पैकी.
अडीचशे पैकी दोन तीन किंवा चार पाच प्रकरण दाखल केले. बरं, ह्याच्यावर ह्याच्यावर काय कारवाई केली?
कारवाई केली नाही आणि एक वर्ष झालं एकही मुकदम धरून आणला नाही.
शेतकरी राजा म्हणलं म्हटलं जातं की आता.
काय राजा म्हणून करायचा आणि का वर्ण शेतकरी राजा, ते नव राजाचं पाक खाऊन राजाला झालं पोत राजा.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या पंढरपूर तहसील कार्यालय या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी ऊस वाहतूक जे जे करणारे आहेत त्यांची प्रचंड प्रमाणात फसवणूक झाल्याची देखील अनेक तक्रारी अनेक वर्षांपासून सुरू आहे. मात्र याकडे ना पोलीस प्रशासन दखल घेतं ना राज्य सरकार दखल घेतं. ह्यांना मिळतं ते फक्त आश्वासन. आताच त्याच धर्तीवरती जिल्हाध्यक्ष आहेत शेतकरी संघटने वाहतूक संघटनेच्या बाबतीतले, त्यांच्यावर आपण त्यांनाच विचारू की नेमकं काय प्रकार आहे, वारंवार घडत आहेत, ह्याच्या बाबतीत अनेक गंभीर गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. यामध्ये वा ऊस वाहतूकदारांचे देखील त्यांच्या अमानुष मारहाण झालेले आहे, एकेकाल तर मर्डर देखील झालेले आहे. त्याबाबत काय सांगा, आता काय अपेक्षा घेऊन बसलेले या ठिकाणी आपण?
आम्हाला सरकारकडून एवढीच अपेक्षा आहे की जे आमचं ऊस मुकदमाने, मी सुधीर बबन शिंदे, ट्रॅक्टर मालक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून ब- काम बघतोय आता.
आपलं नाव सांगा आधी. हां
आणि आमचे माझ्या मुकदमाला हे आमचे जे मग सोलापूर जिल्ह्यातले आठशे ते नऊशे ट्रॅक्टर मालकांची फसवणूक केली गेल्या वर्षीपासून.
हां
त्यांचं गुन्हा दाखल करून घेत नव्हते, आता गेल्या वर्षीपासून घ्यायला लागले.
हां
त्या गुन्हा एक वर्ष झालं गुन्हा दाखल करून घेऊन अद्याप एकही मुकदम धरून आणला नाही.
नाही, गेल्या गेल्या बाबतीतही आपण वारंवार तक्रार देखील दिली होती.
हो, दिले.
हे तुम्ही म्हणताय अगदी अधिवेशनच्या काळात देखील तुम्ही एक प्रकरण गेलं हे, त्याच्यामध्ये देखील पोलिसांना स्थानिक प्रशासनाने सरकारने सांगितलं की गुन्हे दाखल करा.
होय,
मग त्याच्यानंतर पोलिसांनी इथे किती गुन्हे दाखल केले आतापर्यंत?
गुन्हे दाखल एक चार पाच गुन्हे दाखल झालेत तालुका स्टेशनला.
किती आहेत असे, किती प्रकरण आहेत?
अडीचशे आहेत पंढरपूर तालुक्यातले.
अडीचशे पैकी दोन तीन किंवा चार पाच प्रकरण दाखल केले.
एक पंचवीस एक झाला असतील, एक पंचवीस एक अडीचशे पैकी कारवाई केली नाही आणि एक वर्ष झालं एकही मुकदम धरून आणला नाही.
बरं, ह्याच्यावर ह्याच्यावर काय कारवाई केली?
फक्त मी एक मुकदम माझा सेटलमेंटसाठी आलता तेवढा त्यांच्या ताब्यात दिलता, तो पैसे देऊन निघून गेला.
हां
आणि जो कीर्तन भाईदास पारवा पावरा म्हणून जे धडगावचा मुकदम आहे त्यानं सतरा जणांना लॉटरी दिलेत.
हां बर
टेंभुर्णी आणि पंढरपूर आणि मंगळवेढा सांगोला सतरा जणांना लॉटरी दिलेत.
हां
त्याच्याकडे ते पोलीस गेली तर तो फरार असतो आणि बायकोला वगैरे पोलिसांच्या अंगावर घालतो. पोलिसांना तिथनं आर्यवीची भाषा करून हाकलून दिले तिने.
स्थानिक पोलीस त्या ठिकाणी गेले होते का?
हा, स्थानिक पोलीस गेलते, परंतु मुकदमाच्या घरी गेले नव्हते. तिथले पोलीस स्टेशनला जाऊन समन्स देऊन तिथले समन्स घेऊन ते आलेले आहेत.
म्हणजे
मुकदमापर्यंत कोणी पोचलेलं नाही.
हां
हां, ते सांगतात आम्हाला आम्ही मुकदमावर पोचलो, मुकदमाची चर्चा केली. मग एकशे वीस दाखल असताना मुकदमा भेटल्यानंतर का आणला नाही पोलीस प्रशासनानं? आणायला पाहिजे होता.
हां
आणि हे एक देखील मुकदमा आणला नाही, फक्त आम्हाला आश्वासन दिले जाते. मग आता आम्ही ट्रॅक्टर मालक संघटनेच्या जे ज्यांच्या टोळ्या गेलेत पळून त्यांनी ठरवलं की आपल्याला उपोषणाला बसल्याशिवाय पर्याय नाही.
हां
तर आमचं आम्हाला आम्ही त्यांना पैसे देतो म्हणजे कारखान्याकडून ॲडव्हान्स घेतो उचल. आम्हाला ॲडव्हान्स उचल देताना चार पाच टप्प्यात ॲडव्हान्स देते कारखाना. आणि टोळी नाही आली तर आम्हाला सांगतात तुम्ही एका टप्प्यातच आमचं पूर्ण भरा. नाही,
किती आहे रक्कम, किती आहे टोटल सर्वांची?
टोटल आपल्या पंढरपूर तालुक्यातलीच कमीत कमी नऊ दहा कोटी रुपये आहे पंढरपूर तालुक्यातली आणि सोलापूर जिल्ह्यातली करोड रुपये आहेत.
पंढर फक्त पंढरपूर तालुका. हम्म.
आणि कारखाना हे समजा बीड आहे, जालना, परळी, पुन्हा धुळे, नंदुरबार, धडगाव, परभणी, ह्या समजा हिंगोली ह्या जिल्ह्यात ह्यांची एक संघटना आहे मुकदम लोकांची.
कुठल्या भागात आहे हे सगळं? हा,
हे संघटनेच्या माध्यमातून ही पुढऱ्याच्या हाताशी विविध पक्षाचे पुढरे त्यांचं स्थानिक पुढरे त्यांचं तिथलं की त्यांच्या हाताला धरून ते असं काम करतात की शेतकऱ्यांना टोप्या टाकतात आणि त्यांना तिथं पोलीस प्रशासन अटक करायला गेलं तर ह्या आपल्या पोलिसांचं तिथलं पुढरी काही चालू देत नाहीत, त्यांना रिकाम्या हाताने परत माघारी पाठवतात.
स्थानिक पुढारी दिले. हा,
मग हे कधी थांबणार आहे आमचं? का आमच्यातले आमच्या शेतकऱ्यांचा जीव गेल्यानंतर थांबणार आहे का? आमचे बाळासाहेब जाधव म्हणून सिद्धेवाडीचे होते, त्यांचे नव्वद लाख रुपये होते.
बर
आम्ही दिवसभर पोलीस स्टेशनला बसलोय, जाता जाता ते एकलासपूरमध्ये, गोपाळपूरमधून मी आमच्या घरी गेलो दहा बारा किलोमीटर आणि ते निम्यातच ॲक्सिडेंट झाला एकलासपुरामध्ये. मग त्यांचा ॲक्सिडेंट झाला का त्यांना मारलं त्या मुकदमाने, की पोलीस प्रशासनानं थोडी देखील चौकशी केली नाही
बर, याच्याबाबत तुम्ही तक्रार केली का?
अजिबात नाही.
सांगितलं होतं का पोलीस प्रशासन?
त्यांनी पोलीस स्टेशनला त्यांच्या घरच्यांनी तक्रार केली ना, परंतु पोली ह्या मुकदमाने असं एक एक जर मालक ट्रॅक्टर मालक धरून मारायला चालू केला तरी पोलीस प्रशासन गप्पच बसणार का?
हा, माढा तालुक्यातील देखील असाच एक प्रकार घडला होता बेंबळेगाव.
हा, भोसलेंना माढा तालुक्यात देखील ते भोसले. मी त्यावेळी बेंबळेगावचं, मी त्यावेळी तिथंच होतो, वीस किलोमीटर अंतरावर होतो.
हा, बर.
त्यांना टेम्पोतनं खाली टाकून दिलं, मारलं, काय केलं त्यांचं काय जीव आला का परत त्यांचा आला नाही.
विशेषतः संपूर्ण सोलापूर जिल्हा नव्हे तर राज्यभरात बेंबळे नावाचे जे भोसले नावाचे व्यक्ती आहेत त्यांना मारण्यात आले तर अनेकांनी याबाबत अनेकांनी प्रश्न उपस्थित केला गेला आहे. मात्र तो प्रश्न काही दिवसातच तिथं स्थगित करण्यात आला आहे. पुढे या त्याच्याशी काही देणं घेणं कुणाला पडलं नाही आहे, ना राज्य सरकारला पडलं नाही आहे, ना पोलीस प्रशासनाला पडले नाही आहे. काय म्हणलं,
कोणालाच ह्याचं देणं घेणं पडलं नाही काहीच. म्हणजे शेतकऱ्याच्या मागं कोणच वाली राहिला नाही आता सध्या तरी.
आता उपोषणाला बसले, आता स्थानिक अधिकारी वगैरे भेटले का?
काय कोण आलं नाही. सकाळी आम्ही दहाला बसलोय, एकही अधिकारी आलं नाहीत, कोणी आलं नाही, काय कोणाचं नडलं नाही. त्यांना धाकच नाही. वर्ण जी मंत्रालयातून आपण म्हणतो हे आपलं फडणवीस, पवार आणि शिंदे सरकार आहे, त्यांनी तर
खरं तर हे सामान्य शेतकरी आहेत, सकाळपासून शेतकरी बसलेले आहेत. आता वाजले कमीत कमी तीन चार वाजलेले आहेत. प्रशासन देखील आता प्रशासन निघून जातील इथूनच, पण सामान्य शेतकऱ्यांची ही अवस्था आहे. जर एखादा पुढारी जर बसला असता तर अनेकांनी फक्त प्रशासनाचे दहा वीस अधिकारी इथे येऊन गेले असते आणि विनंती केली असती. मात्र आतापर्यंत एकही प्रशासनाचे अधिकारी इथे आले नाही आहेत. का आले नाही आहेत, कशासाठी आले नाही आहेत हे मला देखील सांगण्याची गरज नाही आहे.
आमच्या मागं कुठल्या पुढाऱ्याचा हात नाही, त्यामुळं कोण आलं नाही. आणि आमचे आम्ही एक अशी अट आमची आहे की ज्यावेळी आमचं बसल्या लोकांचा मुकदम आमच्यासमोर हजर करत नाही तोपर्यंत आम्ही उठत नाही.
हा,
आम्ही इथं मेलो तर चालेल, मग काय आम्हाला दुसरा पर्याय नाही.
बर,
आज आज आमच्या ट्रॅक्टर मालकावरती एवढी वाईट वेळ आली की यांच्या सासऱ्यानं इथे गव्हात ज्वारी ठिका आणून दिले बघा इथं. एक आता तो का तिथंच आहे साईडला.
हा,
समोर आहे ज्वारी आणून दिली, आता
आणून दिली. एवढी उपासमारीची वेळ आली, कारखानदारांनी ट्रॅक्टर ओढून नेलेत.
ट्रॅक्टर ओढून नेले,
त्यांना कारखानदाराला बी आम्ही रिक्वेस्ट केली, बाबा हप्ता पाडून द्या, ह्यांचं ट्रॅक्टर सोडा लोकांचं, तुमचं त्याच्यावरती काय लांगर लोटर जा करून त्याच्यावरती तुमचं बी हप्ता भागवून टाकता येतील. कारखाना बी ऐकत नाही, पोलीस प्रशासन बी कोणाची दखल घेत नाहीत. आणि कारखानदारांनी जर असं
ट्रॅक्टर फायनान्सचं कर्ज जायचं, ट्रॅक्टर आम्ही फायनान्स कर्जाचं घेतलेलं, ट्रॅक्टरचा हप्ता भरायचा, अधिक टोळीनं आम्हाला पंधरा लाख रुपयाला बुडवलं, ही भरपाई भरायची, अधिक कारखान्याचं पैसे भरायचं आणि ट्रॅक्टर कारखान्यानं ओढून नेऊन तीन वर्ष झालं आमचं न्यायला.
काय म्हणताय? बर.
त्याच्यावर काय कारखाना पण आम्हाला काय दखल देणार आहे. एक रकमी भरा म्हणतोय, कारखान्याने देताना आम्हाला टप्प्याटप्प्याने पैसे दिलं, अधिक आमचं टोळीकडे बोलल्यात पैसे पंधरा लाख रुपये.
हा,
आणि दुसरी गोष्ट की आता आमची एवढी बिकट परिस्थिती आली की आत्महत्या करण्याची वेळ येते, पण लहान लहान मुलं आहे ती त्यांच्याकडे बघून पुन्हा आम्ही थांबतोय. मग गुरंढोरं विकून कसं तरी ती फायनान्सचं नील केलं आम्ही, पण आज जगण्याची परिस्थिती नाही म्हणून आता मला पाहुण्यानं दोन पोती इथं जाणून दिली ज्वारीची, अशी परिस्थिती बिकट झालेली आहे.
काय वाटतं हे कुणी तोडगा काढावा असं वाटतं आपणाला? आपण नाव सांगा आधी.
माझे माझं नाव नामदेव सुखदेव लेंडवे, राहणार कवठाळी. आमचे वाहन मालक संघटनेचे अध्यक्ष सुधर शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली खाली आम्ही समजा वाहन मालक आम्ही काम करणार आहे आणि करतोया. माझी फक्त एकच विनंती आहे, ह्या वाहन मालकाच्या जीवावर आज कारखानदार, चेअरमन, संचालक वाडी, कारखान्याचे कामगार जगते ती आणि वाहन मालकावर टोळ्या न आल्यामुळं व टोळ्या न आल्यामुळं ह्या वाहन मालकाचं रान एकाची पर मार्ग म्हणजे रान एकाची पर्याय मार्ग हे झाला आहे, त्याला पर्याय मार्ग नाही रान ऐकल्याशिवाय. का तर कारखान्याचं पैसे नाही भरलं, कारखानदार ट्रॅक्टर ओढून येतो या, कारखानदार ट्रॅक्टर नाही ओढून घेतलं तर फायनान्सवाले ओढून येते त्या, बँकवाले ओढून येते या.
कसं आहे, शेतकऱ्यांची कशी चारी बाजूनी कोंडी होते हे दिसून येत आहे. तिकडून पैसे नाही आले की कारखानदार करतोय, कारखाना नाही आले की फायनान्स आहे, फायनान्स नाही आले की अशा अनेक एकमेकांची अशी साखळी पद्धतीने जोडली गेली.
तरी ही वाहन मालकाची बँका आणि कारखानदाराची शेतकी अधिकारी किंवा वर्षा वर्षाचे काय संबंध नाही. ती एम डीने सांगितलं की ती खाली पळते, ती आमची वाहनं ओढून येते ती. माझी एक विनंती आहे, ही आमदार आमदार झाली आहे ती ही वाहन मालकानं कारखान्याचा ऊस आणला या, ही शेतकऱ्याचा ऊस आणलाय, शेतकऱ्याचा ऊस जेव्हा कारखान्यात वाहन मालकांनी हवा तेव्हा ही समजा स सर्कल फिरते मंत्रालयात सुद्धा. तर माझे एक मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला माझे एक आश्वासन आहे, म्हणजे एक माझं निवेदन आहे, त्यांनी एक ह्या साठी कायदा मुकदमासाठी कडक कायदा, बाबा त्या मुकदमाने ह्या वर्षी पैसे घेतलं, जर ती टोळी नाही आली किंवा मुकदम पळून गेला तर त्याला तातडीनं डी वाय एस पी साहेबांनी किंवा I P S साहेबांनी कुठल्या तर अधिकाऱ्यांनी त्यांचा नियम नेमून त्या मुकदमाला त्यांनी तातडीनं एका वर्षात निकाल लागून त्या मालकाला पैसे जरी पैसे दिलं तर आम्ही समाधानकारक राहील.
खरं तर आता बजेटचं अधिवेशन चालू आहे, पण या बजेटच्या अधिवेशनाबाबत ऊस वाहनधारकाचा कुठेही उल्लेख ना कुठल्या आमदारांनी केला नाही ना कुठल्या सदस्यांनी केलेला आहे. काय याच्या पाठीमागे काय कारण असू शकतं नेमकं?
नाही म्हणजे ह्या ट्रॅक्टर मालकांना त्यांनी कुठलीच म्हणजे कसली तरतूदच नाही त्यांना. आणि जे शेतकऱ्याकडून टनाला दहा रुपये जे घेतात गोपीनाथराव मुंडे महामंडळ, ह्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या टनातून दहा रुपये कपात करतात.
हा,
मग किती तर लाख टन गाळप होत
राज्य राज्यात शेकडो सहकारी साखर कारखाने किंवा खाजगी कारखाने असतात. खाजगी कारखान्यामधून गोपीनाथ मुंडे यांच्या संस्थेमार्फत यांना दहा रुपये प्रति टनाने पैसे दिले गेलेले आहेत, अशी एक ते काहीतरी नियम आहे. त्या किती लाख गाळप झाले, त्या पैशाचं काय झालं, ह्या शेतकऱ्यांना देखील प्रश्न पडलेला आहे. खरं तर याची मागणी तुम्ही केली होती का कुठे?
केली होती आम्ही गेल्या वेळी पंकजाताई ग्रामविकास मंत्री होते त्यावेळी आम्ही त्यावेळी केली होती.
हा हा
परंतु हे जे दहा रुपये कपात कशासाठी आहेत, जी ऊसतोड कामगार जी ऊसतोडा येते त्यांच्या विम्यासाठी, बरं तीच आम्हाला फसवते ती.
हा
मग जे आमच्या पाठीमागं कोण नाही, त्यांच्या पाठीमागं सर्वजण आहेत, ती फसवतात. मग हे दहा रुपये जे तुम्ही काढता टनामागं किती तर लाख टन गाळप होतोय, किती तर कोट्याधी कोट्याने ते निधी गोळा होतोय. ते आमचा ट्रॅक्टरवाल्यांचा बी ह्यांनी दिला पाहिजे ऊस ट्रॅक्टर मालकांचा.
खरं तर वाहनधारकांनीच किंवा साखर वाहनधारकांनीच ऊस न्यायला तरच कारखानदार चालतोय.
कारखानदारी चालणार नाही तर कारखाना लोक काय ऊस तोडणार नाहीत. त्यांची जी बगल बच्चेत घरी बसते त्यांची बघते ते त्यांचं बी काय ट्रॅक्टर एवढं नाही की बाबा समध्यांचं जर गोळा केलं तरी बी एक कारखाना चालू शकेल.
बर, या पुढचं पाऊल काय असणार आहे, काय असणार आहे या आता जर नाही दखल घेतली
बोला बोला
बोल बोल.
काय असणार आहे आता?
सांगा तर सांगा तर.
या इकडे या.
इथं न्याय मिळाल्याशिवाय कोणीही उठणार नाही इथनं.
बर, आपलं नाव सांगा आधी.
एकच मागणी आहे आमची.
आणि हा,
प्रकाश बळी शिंदे आंबे, ट्रॅक्टर मालक आहे मी पण.
आपली किती लाखाची फसवणूक झाली?
सहा लाखाची फसवणूक झालेली आहे नंदुरबारमध्ये मुकदम.
बर, गेलतो या पैशा संदर्भात आपण गेलो होता का त्या भागात?
हो गेले.
गेल्यानंतर काय परिस्थिती जाणवली आपल्याला?
काय तिथं पळून जाते ते, गेले की अंगावर दुसरी माणसं दारू पिऊन पाठवते ती. पोलीस प्रशासन तिथलं काय हे घेत दखल घेत नाही. तिथलं वरलं पुढारी लोक त्यांना मदत करते ती, तिकडे काही चालू देत नाही ती आपलं त्यांच्या.
आपण याबाबत राज्य पातळीवरती कुठे कुठे याच्या वाचा फोडली होती कधी?
आम्ही नागपूर अधिवेशनला बी गेलतो, तिथं बी हे केलं, तिथं बी त्यांनी काही दखल घेतली नाही.
हा,
मग आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता ह्या अधिवेशनात काय तर ज्या
त्यावेळेस आपण नागपूर अधिवेशन गेलो होता त्यावेळेस कोण कोण भेटलं होतं आणि काय आपल्याला सांगितलं होतं?
आमच्यातली एक टीम गेली ती, मी गेलो नव्हतो, मी आजारी होतो.
हा
तरी समाधानदादा आवताडे भेटले होते, अजितदादांना भेटलो होतो, कल्याणराव काळे चेअरमन साहेब होते.
हा हा हा
या सर्वांना भेटून त्यांनी सांगितलं होतं की तुमचं मुकदम धरून आणण्यात येतील.
हा.
एकही मुकदम धरून आणला नाही.
कुठे याची याची पण फसवणूक झाली.
फसवणूक झाली याची.
हा.
म्हणजे मंत्रालयाच्या देखील आश्वासनाला केराची टोपली दाखवतात पोलीस लोक.
बर, आता काय भूमिका असणार आहे आता जर आपण जर नाही घेतली तर?
आम्ही उठत नाही आता. आमची एकच भूमिका आहे, आमचं मुकदम हजर करा, त्यावेळेला आम्ही उठू.
नाही, पैसे काढून द्या मुकदमा दिलेला.
हो.
हा, काय म्हणता?
आमच्या आमची लेखी आहे, आमची एकच मागणी आहे, फक्त मुकदमाला धरून आणण्यात नुसतं का मजा नाही, त्या मुकदमाकडून पैसे वसूल केले पाहिजे.
हा,
आमच्या म्हणजे कोर्टात नोटऱ्या येत्या, त्यांचं चेक आहे, तर चेक बाउन्स केलं तरी ती बॉम्ब मुकदम घेत नाहीत, नोटरी घेत नाही. ती नोटरी केली तर पोलीस स्टेशन आमची तक्रार घेत नाही, तुमचं काय यात खरं नाही म्हणते ती. तर पोलीस स्टेशन सुद्धा आमच्या केस घेत नाही ते आतापर्यंत.
आजोबा नाव काय आपलं?
कुबेर नारायण क्षीरसागर, तावशी, वय पासष्ट.
गाव? वय सांगा मला. बर, किती वेळा फसला हो तुम्ही?
चार वेळा.
बर,
एक वेळेस आली टोळी, तीन वर्ष टोळी झाली नाही. ह्या वर्षी तीन वर्ष असं फसवूनच पैसे गेले.
गेलतो का पोलीस स्टेशनला वगैरे इकडे तिकडे?
समधीकडे गेलो, पोलीस स्टेशनला गेलो, मुकदम पोलीस स्टेशनला धडगावला धरून नेला.
हा,
पोलीस म्हणले सोड नाही तर तुला अटक करून आत घालतील. आलो भिवून पळून तिथनं.
म्हणजे चोर सोडून संन्यासाला फाशी आहे म्हणा की.
संन्यासाला फाशी.
बर,
तेव्हापासून गेलोच नाही तिकडं.
काय करावं आता? आता काय करावं?
काय करा, आत्महत्या करण्याची वेळ आली म्हणून तर बसलो इथं. आता पर्याय नाही काय आता, तर दुसरा पर्यायच काय नाही आता. इथं बी सरकार न्याय देत नाही, मग काय करायचं आता?
पुढल्या वेळेस ही स- अशी चालू राहणार आहे, यासाठी मग इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छित आहे तुम्ही आता?
काय सांगू त्याला, आमचं झालं ते आम्ही सांगतोच बाबा, ह्याच्या पुढं करू तर नको, केलं तर आम्हाला सहभागी तर हो, आम्हाला मदत कर.
बर,
ह्यात आम्ही फसलोय ते फसलोय, तू तर फसू नको.
मग कुणाला या संदर्भात आता भेटलो का तुम्ही कुठल्या आमदार खासदार या संदर्भात?
काय काय कोणाला कोण दखलच घेत नाही, तर कोणाला गेल्यावर तो आम्हाला विचारून केलं म्हणते ते.
बर,
हां,
आता काय परिस्थिती आहे आता?
काय परिस्थिती आहे अशीच, मागून खायचं, आत्महत्या करून मरण्याची पर्याय कुठं.
एकीकडे शे- शेतकरी राजा म्हणलं म्हटलं जाते की आता.
काय राजा म्हणून करायचा आणि का वर्ण शेतकरी राजा, ते नव राजाचं पाक खाऊन राजाला झालं पोत राजा.
बर.